घोडा गंगेमध्ये नालं आमचं बी घोडा यंदा गंगेमध्ये नालं गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं मले मने राणी पास्त तुले चाय मले मने राणी पास्त तुले चाय मी म्हणलं आज सूर्य उगवला का नाही मी म्हणलं आज सूर्य उगवला का नाही पहिल्याच घोटात आलं प्लॅस्टिकचा वास पहिल्याच घोटात आलं प्लॅस्टिकचा वास लमच्यानं गायणीचा केला सत्यानाश लमच्या केला सगळणी चाल म्हणे राणी बाजारात जाऊ चाल म्हणे राणी बाजारात जाऊ येताना जोडीनं भेळपुरी खाऊ येताना जोडीनं भेळपुरी खाऊ <laughs> नशिबांना माया खाल्ली अशी माती नशीबान माया खाल्ली अशी माती शेजारणीच्या थैल्या साहेबच्या हाती थैल्या साहेबाच्या हाती स्कूटरवर मांडून शेजारी घरी स्कूटर वर मांडून शेजारी नाली घरी आणि घरच्या थैल्या उचलाले हे हमालिन बरी <laughs> घरच्या थैल्या लाले हे हमालीन बरी कायची वेळ नकायची पुरी कड शेवटचा कड नाही तिसरं दिवसभर फेसबुक वर पडलाच राहते दिवसभर फेसबुक वर पडलाच राहते कुंदीचा फोटो झूम करू करू पाहते कुंदीचा कुंदी फोटो झूम करू करू पाहते मी ना एक दिवस तिले घरीच बोलावलं थेट मग मी ना एक दिवस तिले घरीच बोलावलं थेट साडी दिली म्हणलं हे घे भाऊबीजेची भेट हे भाऊबीजेची भेट कुंदाबाईशी जोडलं बहीण भावाचा संबंध कुंदाबाईशी जोडला बहीण भावाचा संबंध तवापासून आमच्या घरचं फेसबुक बंद <laughs> पान लागलं पिकू शेवटलं ला कडवाय पान लागलं पिकू देठ आहे हिरवा पान लागलं पिकू देठ हिरवा या देठाचं हिरवं पण कौतुकानं मिरवा या देठाचं हिरवं पण कौतुकानं मिरवा आयुष्य जरी वरण लावा त्याला तडका आयुष्य जरी वरण लावा त्याला तडका काळजी घ्या एवढी का उडू नये भडका काळजी घ्या एवढी का उडू नये भडका हे हिरवं पण सांभाळताना नाकी नऊ आलं ना गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं